Hello, good morning. आणि आज आहे शुक्रवार आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे पाच आणि मी पावणे पाचला उठलेली आहे आता. आणि आज ऐश्वर्या जाणार आहे माहेरी संक्रांतीसाठी, तर त्याच्यासाठी उठलेले आहे स्वयंपाक करायला. तर चला आता.
आणि आता इथं तुम्ही पाहिलंच, मी एकदम झोपेत असल्यासारखं बोलत आहे, कारण मी हा उठल्या उठल्या हा एक थोडासा ब्लॉग सुरू केला होता. कारण ऐश्वर्याला अक्षयचे पप्पा सहा वाजताच घेऊन जाणार होते. त्यांनी सांगितलं होतं की सहा वाजता मी निघणार आहे आणि त्यांनी सांगितलेल्या टायमावर नाही निघालं तर त्यांचं कीर्तन भजन सुरू होईल, म्हणून मी थोडंसं, आणि व्हिडिओ पण काढायचा होता, दोन्ही गडबड झाली, त्याच्यामुळे मी थोडंसं सुरू केलं उठल्या उठल्याच आणि गडबड होती म्हणून. आणि उठलं की लगेचच इथं मी पहिले पावणे चारला उठलेली, पण म्हटलं थोडा वेळ झोपावं परत, म्हणून झोपले. तर मला पावणे पाच म्हणजे पावणे पाचला पाच दहा मिनटं कमी असतात, म्हणजे साडेचार साडेचार पाच दहाला उठलेली मी, तर तेवढे वाजले आणि थोडीशी घाई झाली मग. तर मी उठायच्या आधीच एक पाच दहा पंधरा मिनटं ऐश्वर्या उठून आंघोळीला गेलेली होती आणि मी उठले. आणि ही जी आमच्याकडे पहिली संक्रांत असते तेव्हा जेव्हा मुलगी जाते माहेरी तेव्हा सासरहून ही शिदोरी देतात. आत्ता संक्रांतीला कसं भोगीची भाजी आणि तिळाची भाकरी असते, तर हीच शिदोरी आमच्याकडे संक्रांतीला जाताना मुलगीसोबत घेऊन जाते आणि त्याचाच मान असतो. हे वर्षभर नवीन सण सगळे असतात ना, तेव्हा आमच्याकडे शिदोरी ही असतेच. म्हणजे की भाग दुसरी काही पण दिलं तरी कधी चालते, पण आत्ता तीळ संक्रांतीला स्पेशल हीच शिदोरी असते, तिळाची भाकरी आणि ही मिक्स भोगीची भाजी. तर आमच्याकडे ह्या भाजीला खेंदाट म्हणतात, खेंगाट म्हणतात, किंवा मग कोणी त्याला मिक्स भाजी म्हणतं, कोणी भोगीची भाजी म्हणतं, कोणी लेकुरवाळी भाजी म्हणतं. तर जशी गावं तशी या भाजीला नावं आहेत. आणि या भाजीची तयारी लवकर जायचं म्हणून आम्ही रात्रीच करून ठेवली होती, सगळीच तयारी केली होती तशी रात्रीच. फक्त सकाळी उठल्यावर मी वांगे चिरले, बटाटे आणि गाजर चिरलं आणि घेवडा हा उकळून घेतला उठल्या उठल्या. आणि मग मी लगेचच भाकरीची तयारी सुरू केली, कारण एक पंचवीस ते तीस भाकरी मला द्यायच्या होत्या शिदोरीसोबत. कारण आमच्याकडे इकडनं जी शिदोरी घेऊन जातात ते तिकडं गेले की बायका सगळ्या बोलवतात आजूबाजूच्या, आणि मग ती शिदोरी सोडतात आणि ती वाटतात. अशी घरात नाहीत खात, असं बायकांना बोलवून हळदी कुंकू लावून ती शिदोरी द्यायची असते. तर मी थोड्याशा छोट्या छोट्याच भाकरी एक पंचवीस तीस करणार होते, म्हणून थोड्याशा छोट्या छोट्या भाकरी केल्या, तीळ लावून करत होते भाकरी मी, कारण तीच शिदोरी महत्त्वाची असते. आणि साईडला ऐश्वर्या भाजी करत होती. बिग मिक्स भाजीमध्ये आमच्याकडे हरभरा, वटाणा, गाजर आणि पावटा, घेवडा, पापडी, बोरं असतात, आणखीन शेंगदाणे असतात, कोणी हिरवी भाजी असते पालक चुका वगैरे त्या पण घालतात, पण आम्ही नाही घालत त्या. तर ते गा सगळं मिक्स केलं होतं आणि नंतर मग ती ऐश्वर्या भाजी करतच होती. तर ह्या भाज्या सगळ्या मिक्स करून तिने भाजी केली. तर थोडा बटाटा लवकर शिजावा म्हणून थोडासा बटाटा आधी परतून घेतला, घेवडा मी थोडासा उकळून घेतला होता आणि मग नंतर बाकीच्या सगळ्या भाज्या घालून घेतल्या. पावट्याला पण थोडा वेळ लागतो, पण ठीक आहे, शिजव शिजवून घेतला म्हणजे शिजला तो नंतर थोडं थोडंसं पाणी वाफेवर टाकून टाकून. आणि सुक्कीच भाजी होती त्याच्यामुळे फार असा जास्त मसाला काही करायचा नव्हता त्याच्यासाठी. तर त्याच्यासाठी फक्त मिरची, आलं, लसूण, खोबरं आणि थोडेसे तीळ आणि थोडासा खडा मसाला की जसं मिरी, काळी लवंग ही इतकाच बेसिक मसाला घातला होता. आणि नंतर मग आमच्या घरातला काळा मसाला, कांदा लसूण मसाला जो असतो तो, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी हे मसाले घालून भाजी मस्त आणि छान अशी ऐश्वर्याने तयार करून घेतली. आणि साईडला मी भाकरी भाजतच आहे, करतच आहे, कारण भाकरी उरकत नाहीत लवकर म्हणून, कारण जास्त भाकरी द्यायच्या होत्या. आणि तिने भाजी झाली की लगेचच तर डब्यात भरून घेतली, कारण थोडीशी वाफ घालवायची होती त्याची, थंड करून घ्यायची होती म्हणून फॅन खाली ठेवून दिली. आणि मी इथं तीळ लावून भाकरी करत आहे. तर तुम्ही म्हणाल, तुम्ही म्हटला होता की भाकरी गॅसवर नाही भाजायची, पाठीमागच्या मी या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भाकरी गॅसवर भाजायची नाही म्हणून, पण आता थोडीशी घाई होते आणि कधीतरी एखाद दिवशी म्हणून मग मी म्हटलं भाजू आपण ह्याच्यावरच, कारण तवा काढायचा इकडं ठेवायचा आणि ती फार थोडीशी गडबडच होत होती. बघितलं मी ते पण करून, पण त्याला उशीर लागत होता, कारण त्या एकाच तव्यात भाकरी पण भाजायची आणि तीच पा उलटी करून तीच भाजायची, त्याच्यामुळे त्याच्यात वेळ लागत होता. त्याच्यामुळे मी मग साईडच्या शेगडीवर भाकरी भाजून घेतल्या किंवा कधी तवा काढून भाजून घेतल्या. आणि भाकरी होत होतच ऐश्वर्याला मी म्हटलं, तू ही जी शिदोरी आहे ती जेवढी झालेली आहे, जशी जशी होत आहे तशी तशी ती टोपल्यात भरून घे. तर आमच्याकडे शिदोरी टोपल्यात देतात आणि ती अशी पसरून ती टोपल्यात ठेवत होती, कारण शिदोरी ही भाकरी पण थोड्याशा गरम होत्या, तर तिने असे छान पसरून ठेवल्या. आणि जी नंतर झालेल्या थोड्या राहिल्या होत्या त्यानंतर मी टाकल्या. आणि ही जी डब्यात भरलेली भाजी होती तोपर्यंत वाफ गेली होती, थंड नव्हती झाली पण वाफ गेली होती. आणि मग मी ती डबा बंद करून ती भाजी त्या भाकरीच्या टोपल्यावर ठेवली. आणि नंतर मला त्याच्यात कांदा आणि ब्लाऊज पीस वगैरे द्यायचं आहे. तर हे मी रात्रीचं भरून ठेवलं होतं की काय काय शिदोरी द्यायची असते ते आता मी तुम्हाला दाखवत आहे. तर भरून ठेवलं होतं, पण परत तुम्हाला एक दाखवायचं म्हणून गडबडीत पण मी परत नंतर काढलं बॅगमधनं आणि इथं मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं गूळ आहे, गूळ पण आहे साईडला, तर तीळ आहे, तर गूळ आहे, खोबऱ्याची वाटी आहे, हळदी कुंकू आहे आणि तिळाचे लाडू आहेत, तर ते रात्री भरून ठेवलं तर परत एकदा काढून परत भरून ठेवलं. आणि आता त्या शिदोरीवर मी आहे तो भाजीचा डब्बा ठेवणार आणि त्याच्यावर एक ब्लाऊज पीस देणार. आणि त्या शिदोरीसोबत आमच्याकडे कुठलंही काही जेवण वगैरे असेल तर त्याच्यासोबत कांदा आणि कोळसा देतात. तर आमच्याकडे माझ्याकडे कोळसा नव्हता म्हणून मी फक्त कांदाच त्या शिदोरीवर बांधला आणि एक ब्लाऊजचं पीस. तर हे वर्षभर आमच्याकडे शिदोरीवर ब्लाऊजचं पीस किंवा नारळ ह्या गोष्टी देतात. तर नारळ राहिला माझ्याकडनं बांधायचा इथं, तर नारळ नाही दिला, चुकून तो राहिला. तर नारळ, ब्लाऊज पीस, हळदी कुंकू आणि सोबत ही शिदोरी असतेच. म्हणजे वेगवेगळी शिदोरी असते पण संक्रांतीला हीच असते. आणि हे बांधून ठेवलं आणि नंतर पिशवीत भरून ठेवलं, कारण उशीर झाला होता. तोपर्यंत ऐश्वर्या पण घाई गडबडीत साडी नेसून आली आणि तिचे ते काही सामान होतं ते घेतलं आणि ते मी भरून पटकन बॅगा भरून घेतल्या. आणि उशीर झाला होता थोडासा, त्याच्यामुळे घाई चाललेली होती. आणि नंतर तिला हळदी कुंकू वगैरे लावून तिची पाठवणी केली मी. हळदी कुंकू म्हणजे हळदी कुंकू लावूनच घरातली लक्ष्मी आपण पाठवतो आणि तिकडनं येतानाही आपल्याला हळदी कुंकूच लावून पाठवतात. तर कुठलीही स्त्री ही एक लक्ष्मीच असते, त्याच्यामुळे कुठलीही स्त्री आपल्या घरी आली तर आपण तिला तिची पाठवणी ही हळदी कुंकू लावूनच करत असतो. म्हणजे आमच्याकडे तर हीच पद्धत आहे. आणि तिला हळदी कुंकू लावलं आणि तिने पण सगळ्यांना नमस्कार केला. आणि बाहेर बघा अंधारच होता, तर मी लाईट लावून घेतली. आत्तापर्यंत मला वाटतं एक साडेसहा वाजले होते, त्यांना सहाला निघायचं होतं पण साडेसहा वाजले होते. आणि फायनली तोपर्यंत आम्ही घाई गडबडीत आवरून घेतलं आणि बॅगा घेऊन अक्षय आणि ऐश्वर्या निघाले गाडीत ठेवायला. आणि इथं अक्षयचे पप्पा हसत होते, कारण त्यांना मी व्हिडिओ वगैरे करते ह्याचं थोडंसं एक काय माहिती वेगळंच वाटतं आणि त्यांना ते करू नये असं वाटतं, पण मी करतीये, पण ते हसतायत. पण मी म्हटलं मी लक्ष देत नाही जास्त. आणि नंतर तिथं बॅग बसत नव्हत्या व्यवस्थित, म्हणून मग मी थोडंसं गेली मदतीला. आणि फायनली ऐश्वर्या गाडीत बसलेली आहे आणि आम्हाला बाय करून ती निघालेली आहे, गेलेली आहे संक्रांतीला. आणि पहिली संक्रांती आमच्याकडे माहेरी असते. आणि नंतर मी घरात आले आणि बाकीचा पसारा सगळा तसाच होता साडेसहा वाजता. तर चहा वगैरे मी काहीच घेतला नव्हता, मग मी चहा वगैरे घेतला, बाकीचा पसारा आवरला आणि तिथपर्यंतच मी शूट केलं. त्याच्यानंतर मी काहीच शूट नाही केलं. आणि नंतर <clears throat> मी बाकीचं आवरलं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.